भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, पीपल्स रिपब्लिकन पक्ष, लहुजी शक्ती सेना आणि महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये पायेगाव तांडा येथे बंजारा समाजाचे प्रभुत्व असलेल्या 13 तांड्याच्या एकत्रित सभेला आमदार श्री निलय नाईक यांनी संबोधित करून मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याची विनंती केली. या प्रसंगी आमदार नारायण कुचे यांचे बंधू नगराध्यक्ष देवीदास कुचे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर पिंगळे, निळकंठ पाटील, भाजपा जालना शहर अध्यक्ष प्रतीक पाटील, सुधाकर चव्हाण, रवींद्र जावीर, बंजारा समाजाचे प्रतिष्ठित नागरिक, उद्योजक आणि मान्यवर उपस्थित होते.
म्हणून हम तयार किदे. संजय राठोड साहेबांनी हम मळताणी एक मेळावा लिदे होत. वो मेळावा माई संजय राठोड साहेब म दोई देवेंद्र भाऊ कन गेन वोन के, साहेब, 25-30 कोटी कमीत कमी आज तू जाहीर कर, हमार समाजेर प्रतिष्ठित हमार आस्था छ पोहरादेवीन. देवेंद्र भाऊ मुंडी लार करतानी मन को, निलय भाऊ, काळजी करू नका, तुम्ही मागताय त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट जाहीर आज करणार मी. आणि वो तर 100 कोटी रुपया जाहीर किदो, 100 कोटी. ओर काम सुरू वेगो, ओर काम किदे आणि ओर काम सुरू वेर बाद पुन्हा उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री वेगो आणि पोहरादेवीर काम बंद वेगो. 2.5 साल काम बंद र. दुसरे पक्षेर लोक आये तो उंदून पूछो की बा, पोहरादेवीर काम का बंद किदे?